नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 27 मे 2024 रोजी 10वीचा निकाल लागला आहे आणि तो निकाल कसा पाहायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही गुगलमध्ये जाऊन maharesult.nic.in असे टाईप करून सर्च करा. असे सर्च केल्यानंतर महाराष्ट्र एक्झामिनेशन रिझल्ट ही लिंक ओपन होईल. अशी लिंक ओपन झाल्यानंतर मित्रांनो, त्यावर क्लिक करा आणि नंतर समोरील पेज ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो, SSC examination March 2024 result या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर रोल नंबरच्या रकान्यामध्ये तुम्ही तुमचा रोल नंबर अचूकपणे टाईप करा आणि त्यानंतर मदर्स फर्स्ट नेम या ठिकाणी तुमचे हॉल तिकीटवर जे आईचे नाव आहे ती स्पेलिंग या ठिकाणी व्यवस्थित टाईप करून व्ह्यू रिझल्ट या बटनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहता येईल. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही फक्त एक मिनिटामध्ये तुम्ही तुमचा 10वीचा रिझल्ट पाहू शकता. हा व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.